रोजच्या रोज lipstick वापरल्याने कालांतराने ओठ खराब व्हायला लागतात. येस, lipstickचा वाईट परिणामसुद्धा आपल्या ओठांवरती होऊ शकतो. त्यामुळे जर का तुम्ही रोजच्या रोज lipstick लावत असाल तर ओठांची नेमकी काय काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आता तुम्ही जर रोजच्या रोज मॅट lipstick वापरत असाल, म्हणजे मॅट लिक्विड lipstick वापरत असाल, तर लिक्विड lipstick लावण्याच्या आधी ओठांवरती लिप बाम लावणं खूप गरजेचं आहे. हल्ली काय झालंय ना, बऱ्याच जणी मॅट लिक्विड lipstick वापरणं प्रेफर करतात, कारण या ज्या lipstick आहेत त्या आपल्या ओठांवरती जास्त वेळ टिकतात. पण ती lipstick मॅट असल्यामुळे, त्याचा फॉर्म्युला लॉंग लास्टिंग असल्यामुळे ना, ह्या ज्या लिपस्टिक्स आहेत त्या ओठांना खराबसुद्धा करतात. त्यामुळे लिप्स जास्त प्रमाणात कोरडे होतात आणि फाटतात सुद्धा. सो मॅट लिक्विड lipstick लावण्याआधी ओठांना लिप बाम लावणं खूप जास्त गरजेचं आहे. सो कधीही लक्षात ठेवा, lipstick लावण्याआधी ओठांना लिप बाम लावत जा, जेणेकरून तुमच्या ओठांचं लॉंग टर्ममध्ये नुकसान नाही होणार आणि lipstickचे जास्त दुष्परिणाम सुद्धा तुमच्या ओठांवरती होणार नाहीत. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॅट लिक्विड lipstick ज्या असतात ना, ज्या मुली रेग्युलर बेसिसवरती हल्ली वापरायला लागल्यात, त्या लॉंग लास्टिंग असतात आणि एखादी lipstick जितकी लॉंग लास्टिंग असते ना, तितका जास्त त्याचा दुष्परिणाम तुमच्या ओठांवरती होतो, कारण त्या lipstickला लॉंग लास्टिंग बनवण्यासाठी त्यामध्ये त्या प्रकारचे केमिकल वापरले जातात ज्याचा दुष्परिणाम आपल्या ओठांवरती होऊ शकतो. आता यामुळे काय होतं, कालांतराने हळूहळू ओठ पिगमेंटेड होतात, म्हणजे काळे पडायला लागतात. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आधी माझे ओठ काळे नव्हते, पण अचानक ओठ काळे पडायला लागलेत. आता यामागचं कारण असू शकतं तुमची लिक्विड lipstick किंवा तुम्ही लावत असलेली lipstick. त्यामुळे लिक्विड lipstickमुळे ओठ काळे पडू नयेत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला आधी लिप बाम लावणं गरजेचं आहे. लिप बाम तर कंपल्सरी आहे, तो तुम्हाला वापरायचा आहेच, पण त्याचसोबत या ज्या लॉंग लास्टिंग लिक्विड lipstick आहेत ना, त्याचा रोजच्या रोज वापर टाळा, कारण याने तुमचे ओठ खराब होणारच आहेत. तुम्ही बुलेट lipstickमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. बुलेट lipstick म्हणजे साध्या ज्या lipstick येतात रेग्युलर यूजसाठी आपण वापरतो, मी स्क्रीनवरती व्हिज्युअल इन्सर्ट करेल बुलेट lipstickचा, तशा lipstick तुम्ही वापरा. लिक्विड lipstickचा वापर जास्तीत जास्त टाळा. समजा तुम्ही एखादा इव्हेंट अटेंड करताय किंवा लग्न अटेंड करताय आणि तिथे तुम्हाला लॉंग लास्टिंग lipstick गरजेची आहे, तर तिथे तुम्ही ती lipstick वापरू शकता. पण रोजच्या रोज तुम्ही साध्या फॉर्म्युला असलेले lipstick वापरा, ते तुमच्या ओठांसाठी जास्त हेल्दी आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओठांना रेग्युलर बेसिसवरती एक्सफोलिएट करा. आता एक्सफोलिएट करणं म्हणजे काय, तर ओठांवरच्या स्किनवरती जी मृतत्वाच्या जमा होते ना, त्याला काढणं. आता आपण काय करतो, लिप्सवरती प्रोडक्ट्सचा भडीमार करतो. आपण काय करतो, वेगवेगळ्या प्रकारच्या lipstick, lip glosses, lip tint असं वापरतच असतो. यामुळे काय होतं, त्याचा दुष्परिणाम आपल्या ओठांवरती होतो आणि स्किनवरती मृतत्वचा जमा होते, ज्यामुळे लिप्स काळपट दिसायला लागतात, डल दिसायला लागतात आणि lipstickचा ॲप्लिकेशनसुद्धा स्मूथ होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, रेग्युलर बेसिसवरती ही जी मृतत्वचा आहे ती तुम्हाला काढून टाकायची आहे.
आता त्यासाठी तुम्ही घरगुती लिप स्क्रब तयार करू शकता. पिठी साखरेमध्ये मध मिक्स करून तुम्ही हे लिप स्क्रब ओठांवरती लावू शकता. हलक्या हाताने 2 ते 3 मिनिटांसाठी स्क्रब करा आणि ओठ धुवून टाका साध्या पाण्याने. हा जो लिप स्क्रब आहे तो तुम्ही आठवड्यातून 2दा किंवा 3दा वापरू शकता. त्या व्यतिरिक्त तुमच्या ओठांवरती जर जास्त काळपटपणा आला असेल तर तुम्ही हळद वापरून लिप मास्क सुद्धा तयार करू शकता. लिप मास्क तयार करण्यासाठी तुम्हाला हळदीमध्ये थोडंसं गुलाब पाणी मिक्स करायचं आहे किंवा जास्त बेटर दूध राहील, यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा आणि हे जी पेस्ट आहे ती ओठांवरती लावा. 15 मिनिटं हा जो मास्क आहे तो ओठांवरती तसाच ठेवा आणि मग तुमचे ओठ जे आहे ते धुवून टाका. याने तुमच्या लिप्सवरचा काळपटपणा कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल आणि तुमचे लिप्स छान हेल्दी आणि स्मूथ राहतील. हा जो लिप मास्क आहे, समजा तुमच्या ओठांवरती खूप जास्त काळपटपणा असेल तर काही दिवस तुम्ही अगदी रोजच्या रोज सुद्धा वापरू शकता. हळूहळू ओठांवरचा काळपटपणा कमी होतोय हे तुम्हाला जाणवलं की मग आठवड्यातून 3दा किंवा 4दा तुम्ही हा लिप मास्क वापरू शकता आणि मग तुम्हाला रिझल्ट मिळाल्यावरती आठवड्यातून एकदा किंवा 2दा हा जो लिप मास्क आहे तो तुम्ही वापरू शकता. शेवटचा मुद्दा म्हणजे रात्री झोपताना lipstick व्यवस्थित काढून झोपा. येस, बऱ्याचदा काय होतं ना, आपण lipstick काढतो पण ती lipstick व्यवस्थित निघालेली नसते. म्हणजेच काय तर लिपस्टिकचे स्टेन्स ओठांवरती तसेच राहतात किंवा ती lipstick ओठांवरती तशीच राहते. आपल्याला दिसताना असं दिसतं की lipstick निघाली आहे, पण ॲक्च्युली ती lipstick निघालेली नसते. त्यामुळे मेक शुअर करा की ती lipstick व्यवस्थित निघाली आहे. lipstick काढण्यासाठी तुम्ही तेलाचा वापर करा असं मी सजेस्ट करेन, कारण तेलाने व्यवस्थित अगदी व्यवस्थित निघून जाते. आणि lipstick कोणतीही असू दे, अगदी खूप लॉंग लास्टिंग असू दे, वॉटरप्रूफ असू दे किंवा ट्रान्सफर प्रूफ, कुठल्याही प्रकारची lipstick असू दे, तेलाने lipstick व्यवस्थित निघून जाते. त्यामुळे तुम्ही तेलाचा वापर करा. तुम्ही नारळाचं तेल वापरू शकता किंवा तुम्ही बदामाचं तेलसुद्धा वापरू शकता. तेलाच्या मदतीने lipstick व्यवस्थित काढा आणि जेव्हा तुम्ही फेस वॉश करता ना तेव्हा थोडासा फेस वॉश ना तुमच्या लिप्सवरती पण यूज करा. आता तुम्हाला फेस वॉश डायरेक्ट लिप्सवरती लावायचा नाही आहे, पण जेव्हा आपण चेहरा चोळतो किंवा मसाज करतो तेव्हा तो थोडासा फेस तयार होतो, राईट? तर त्याने थोडंसं तुमच्या ओठांवरती सुद्धा मसाज करा, तोंड बंद ठेवून. तोंड तुम्हाला बंद ठेवायचं आहे आणि थोडासा अगदी मसाज करायचा, जास्त फेस वॉश तिथे लावायचा नाहीये. फक्त मेक शुअर करा की तुमचे लिप्स व्यवस्थित स्वच्छ होत आहेत, कारण lipstick जर ओठांवरती तशीच राहिली तर तुम्हाला माहिती आहे लिप्स ड्राय पडणार, लिप्स काळे पडणार आणि लिप्स खराब होणार, राईट? त्यामुळे lipstick व्यवस्थित काढा. अशा पद्धतीने रोजच्या रोज आणि अगदी जास्त प्रमाणात lipstick वापरल्यामुळे ओठ खराब होऊ नयेत म्हणून नेमकी काय काळजी घ्यावी हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.